नमस्कार मंडळी, दिनांक तीन ऑक्टोबर दोन हजार चोवीस गुरुवारपासून जे शारदीय देवीचं नवरात्र सुरू होतं आहे त्याविषयीची माहिती आपण या व्हिडिओमार्फत सविस्तर जाणून घेणार आहोत. हे जे नवरात्र आहे हे गुरुवारी सुरू होतं आहे आणि घटस्थापना ज्याला आपण म्हणतो ही नक्की कधी करायची असते तर प्रातःकाली घटस्थापना करावी असं शास्त्रामध्ये सांगितलं आहे. तर प्रातःकाल म्हणजे नक्की कोणता काळ ते जाणून घेणं महत्त्वाचं आहे. दशघटिकात्मको प्रातःकाला असं सांगितलं आहे. सूर्योदयानंतरचे साधारण जे चार तास असतात त्याला प्रातःकाल म्हणतात. त्यामुळे तुम्ही जिथे राहताय तिथल्या सूर्योदयापासून पुढच्या चार तासाच्या आत ही घटस्थापना करायची. आता देवीचं आगमन जे होत असतं त्याचं ज्योतिषशास्त्रानुसार वाहन जे आलं ते पाळणा असं आलेलं आहे आणि त्याचं फलित देताना शास्त्रकार सांगतात की प्रजेला कष्ट होतात. त्यामुळे पुढच्या काळामध्ये नवरात्रानंतर काही घटना अशा घडतात की जेणेकरून प्रजेला कष्ट होतील. आता हे आश्विन शुक्ल प्रतिपदेपासून सुरू होणारं जे नवरात्र काळात शरद ऋतू त्यावेळेला असल्याने या नवरात्राला मुख्यत्वे करून शारदीय नवरात्र असं म्हणायची पद्धत आहे. नवरात्र हा अत्यंत महत्त्वाचा कुळधर्म असून सर्वांकडे तो कटाक्षाने पाळणं हे अत्यंत आवश्यक असतं. त्याचं कारण काय, तर आपण देवघरामध्ये रोज पूजा करीत असलेल्या कुलदेवतेतील देवत्व अधिक प्रभावी व्हावं आणि त्याचं आपल्या घरावरती कृपाछत्र असावं आणि अदृश्य वाईट शक्तींपासून कुटुंबास संरक्षण मिळावं या हेतूने शास्त्रामध्ये हे नवरात्र करायला सांगितलेलं आहे. नवरात्रामध्ये देवीची आराधना करायला सांगितली आहे. याचं दुसरं फळ जे दिलेलं आहे ते प्रामुख्याने वंशवृद्धी असंही शास्त्रकार सांगतात. अनादिकालापासून आपल्याकडे या शारदीय नवरात्राची परंपरा सनातन धर्मामध्ये आहे. इंद्र, कुबेर, वरुण, गंधर्व, ऋषीमुनी, देवता तसंच राक्षसांनीही दुर्गेची आराधना या नवरात्र काळात केल्याचे दाखले पुराणांतरी आपल्याला मिळतात. किंबहुना राम रावण युद्धाच्या वेळीसुद्धा रावणाच्या वधासाठी प्रभू रामचंद्रांनी नवरात्रात या देवीचं, चंडिकेचं पूजन केलेलं होतं असा उल्लेख मिळतो. नवरात्र व्रताचे, नवरात्र व्रत म्हणण्यापेक्षा नवरात्राचं जे अनुष्ठान आपण करतोय त्याचे काही प्रमुख प्रकार आहेत. त्याच्यामध्ये प्रतिपदा ते नवमी हे संपूर्ण नवरात्र सांगितलेलं आहे. तृतीयेपासून नवमीपर्यंत जे करण्यात येतं त्याला सप्तरात्रिक व्रत असं म्हणतात. पंचमी ते नवमी जे आपण करत असतो त्याला पंचरात्रिक व्रत, सप्तमी ते नवमी हे करतो ते त्रिरात्रिक आणि अष्टमी नवमी जे दोनच दिवस करतो त्याला द्विरात्र असं म्हणतात. याचं कारण असं आहे की प्रतिपदा ते नवमी काही वेळेला आपल्या घराण्यामध्ये सोयर, सुतक इत्यादी जर आलं तर संपूर्ण नवरात्र काही वेळेला दिवस मिळत नाही, तर अशा वेळेला आपण हे जे अनुकल्प दिलेले आहेत, पंचरात्र, सप्तरात्र, त्रिरात्र, द्विरात्र, यातल्या कोणत्याही एका पक्षाचा आश्रय करून आपण नवरात्र या अंगाचं पालन करू शकता. आता नवरात्राची प्रमुख चार अंग आहेत, ती नक्की कोणती? तर देवता स्थापन, त्यानंतर मालाबंधन, नंदादीपाची स्थापना, कुमारिका पूजन ही ती चार प्रमुख अंग आहेत. काही जणांकडे वेदिका स्थापन करतात, म्हणजे शेताची स्थापना करतात. त्यासाठी प्रामुख्याने वेदिकेत शेतातील काळी माती आणून त्यामध्ये सप्तधान्य जे असतात ती हळदीच्या पाण्यात रंगून पेरावीत असं सांगितलंय. नंदादीप लावण्यासाठी धातूची जाड समई वापरावी आणि तेलाची जोडवात जी असते ती एक वीत लांब असावी आणि ती वात कुंकवाने रंगवून नंदादीपात ती ठेवावी आणि तो नंदादीप अखंड तेवत असावा. हा जर नंदादीप शांत झाला किंवा तशी काही भीती असेल तर दोन समया आपण एका वेळेला लावू शकता. त्यामुळे एक समय शांत झाली तर दुसरी तेवत राहते. नवरात्राचा नंदादीप तेल संपल्यामुळे किंवा काजळी झटकताना जर शांत झाला तर अजिबात घाबरून जाऊ नये. कुलदेवतेच्या नाममंत्राचा, आपली जी कुलदेवता असेल तिच्या नाममंत्राचा एकशे आठ किंवा एक हजार संख्येमध्ये जप करावा किंवा विष्णू सहस्रनामाचा पाठ करावा, ज्या योगे अरिष्ट शांती होते. नवरात्रामध्ये मालाबंधनाची परंपरा सुद्धा अनेक घराण्यामध्ये आहे. त्यावेळेला काही ठिकाणी तिळाच्या फुलांची माळ, काही ठिकाणी विड्याच्या पानांची माळ बांधण्याची पद्धत आहे. आपल्या परंपरेनुसार ते करावं किंवा सुवासिक फुलांची माळ बांधली तरी चालते. काही वेळेला तिळाची फुलं उपलब्ध होत नाहीत, त्यामुळे या ऋतुकालोद्भव सुवासिक पुष्पांची माळ बांधावी. कुमारिका पूजन जे आहे हा नवरात्र व्रताचा प्राण आहे. हे जे अंग आहे कुमारिका पूजनाचं ते नवरात्र व्रतात अत्यंत महत्त्वाचं आहे असं सांगितलंय. त्यामुळे शक्य असल्यास नवरात्र संपेपर्यंत रोज किंवा नवरात्र समाप्तीच्या दिवशी कुमारिकेचे पाय धुवून तिला मिष्टान्न भोजन घालावं असं शास्त्रात सांगितलंय. स्कंद पुराणामध्ये कुमारिकेच्या वयानुसार तिचे प्रकार सांगितलेत. ते कसे, तर दोन वर्षाच्या मुलीला कुमारी असं म्हणतात, तीन वर्षाच्या मुलीला त्रिमूर्तिनी, चार वर्षाची जी मुलगी असते तिला कल्याणी अशी संज्ञा आहे, पाच वर्षाच्या मुलीला रोहिणी अशी संज्ञा आहे, सहा वर्षांच्या कन्येला काली असं म्हणतात, सात वर्षांची चंडिका, आठ वर्षाची शांभवी, नऊ वर्षाची दुर्गा आणि दहा वर्षाच्या कन्येला सुभद्रा असं नाव आहे. कुमारिका पूजनाचं फळ सुद्धा पुढील प्रमाणे शास्त्रामध्ये दिलेलं आहे. एका कुमारिकेचं पूजन केल्यास ऐश्वर्य प्राप्ती होते असं शास्त्रात सांगितलंय. दोन कुमारिकांचं जर पूजन केलं तर भोग आणि मोक्ष प्राप्त होतात.
तीन कुमारिकांचं एकत्र पूजन केलं तर धर्म, अर्थ, काम या तीन पुरुषार्थांची प्राप्ती होते. चार कुमारिकांचं जर पूजन या नवरात्रात केलं तर राज्यपद प्राप्ती होते असं सांगितलंय. पाच कुमारिकांचं जर पूजन केलं तर विद्या प्राप्ती होते. सहा कुमारिकांचं पूजन केल्यास षटकर्मांची सिद्धी होते. सात कुमारिकांचं पूजन केल्यासही राज्यप्राप्ती फळ दिलेलं आहे. आठ कुमारिकांचं पूजन केल्यास संपत्ती प्राप्त होते आणि नऊ कुमारिकांचं पूजन केल्यास पृथ्वीतुल्य राज्य मिळते. म्हणजे थोडक्यात भरभराट आपली पुष्कळ प्रमाणात होते असा आजच्या काळात अर्थ घ्यायला हरकत नाही. आता नवरात्रामध्ये सप्तशतीचा जो पाठ आहे, जो मार्कंडेय पुराणामध्ये आलेला आहे, त्याच्या पठणाचं, ऐकण्याचं विशेष महत्त्व सांगितलंय. सप्तशतीच्या मंत्रांमधील एक एक अक्षर जे आहे ते म्हणजे अग्नी समान दिव्य असं सांगितलंय. मार्कंडेय पुराणामध्ये प्रत्यक्ष देवी जी आहे ती असं म्हणते की जो मनुष्य माझं हे महात्म्य, ज्याला देवी महात्म्य म्हणतात, ते श्रवण करील त्या मनुष्याच्या सर्व पीडा मी हरण करीन, नाहीशा करीन. सर्व शांतिकर्म, दुष्ट स्वप्नांचा त्रास काहींना असेल किंवा उग्र अशा ग्रहपीडा जर तुम्हाला असतील तर सप्तशतीचा पाठ नुसता ऐकल्याने त्या दूर होतील असं देवी महात्म्यात साक्षात देवीने सांगून ठेवलंय. त्यामुळे जाणकार वैदिक ब्राह्मणाकडून या देवी महात्म्याचं, सप्तशतीच्या पाठाचं वाचन आपल्या घरी करून घ्यावं. अश्विन महिन्यातील अष्टमीस अनेक प्रकारे देवीची उपासना केली जाते. तसंच या दिवशी मध्यरात्री भद्रकालीचीही उत्पत्ती झालेली असं सांगितलंय, त्यामुळे या तिथीला महाअष्टमी असं सुद्धा म्हणतात. आता नवरात्रात प्रत्येक वारी देवीला कोणकोणते नैवेद्य अर्पण करावे ज्या योगे देवीची शीघ्र कृपा प्राप्त होईल हे देवी भागवतामध्ये सांगितलंय. त्यामध्ये प्रामुख्याने रविवारी पायस म्हणजे तांदुळाच्या खिरीचा जगदंबेला नैवेद्य दाखवावा. सोमवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य दाखवावा. मंगळवारी केळ्यांचा नैवेद्य दाखवून बुधवारी लोण्याचा नैवेद्य दाखवावा. गुरुवारी खडी साखरेचा नैवेद्य, शुक्रवारी साखरेचा नैवेद्य आणि शनिवारी गाईच्या तुपाचा नैवेद्य अशा प्रकारे प्रत्येक वारी नैवेद्य दाखवावेत. नवरात्रात प्रामुख्याने उपासना कोणती करावी असं अनेक जण विचारतात. त्यामध्ये मुख्यत्वे करून दुर्गा स्तोत्राचं पठण असेल, सप्तश्लोकी दुर्गा स्तोत्राचं पठण, महालक्ष्मी अष्टक, तुळजापूर निवासिनीचं स्तोत्र जे टेंबेस्वामी महाराजांनी रचलेलं आहे, कनकधारा स्तोत्र, रामरक्षा, देव्यपराध क्षमापन स्तोत्र, अधिकार परत्वे श्री सूक्त किंवा गायत्री मंत्राचं पुरश्चरण, शूलिनी दुर्गा स्तोत्र इत्यादी स्तोत्रांचं, प्रासादिक स्तोत्रांचं यथाशक्ती पठण करावं आणि जमल्यास पुढील नियमांचं काटेकोर पालन करण्याचा प्रयत्न करावा. यामध्ये प्रामुख्याने सात्विक अन्नाचं सेवन या नवरात्राच्या काळामध्ये आणि शक्यतो परान्न म्हणजे बाहेर कुठेही खाऊ नये.
ब्रह्मचर्याचं पालन करावं. दाढी, कटिंग, हजामत या नऊ दिवसाच्या काळामध्ये करू नये. गादीवर किंवा पलंगावर शयन करू नये. नवरात्रामध्ये आपण नियमांचं जितकं काटेकोर पालन करू तेवढा आपला भक्तिभाव जो असतो तो अधिक वृद्धिंगत होत असतो. तर हे जे नवरात्र आहे हे आपण अशा पद्धतीने साजरं करू शकता. कलौ चंडी विनायकौ असं शास्त्रात सांगितलंय. कलियुगामध्ये प्रथमतः चंडिकेची, जगदंबेची उपासना जी असते ती शीघ्र फलद्रूप होत असते. तर अशा पद्धतीने आपण ह्या नवरात्रामध्ये जर आचरण ठेवलं, विचार ठेवले, उच्चार ठेवले तर निश्चितपणे आपल्या कुलदेवतेची कृपा आपल्यावर तीव्र पद्धतीने आणि जलद व्हायला मदत होईल अशी आशा करतो. आणि हा जो व्हिडिओ आहे नवरात्राचा जास्तीत जास्त देवी उपासकांपर्यंत तुम्ही जरूर शेअर करा. नमस्कार.